12व्या शतकात यादवांनी बनवलेला देवगिरीचा किल्ला. हा किल्ला जो आज आपल्या भुलभुलैया रस्त्यांसाठी, कालकोठडीसाठी आणि असलेल्या पूर्वीच्या भव्यतेसाठी प्रसिद्ध आहे. या किल्ल्याच्या चारी बाजूंनी मोठ्या दऱ्या आहेत. 7 कूट असलेला अजिंक्य किल्ला. या किल्ल्याला सरळ युद्ध करून जिंकता येत नव्हतं. जो जिंकला तो फक्त धोका आणि फितुरीने असा हा किल्ला.
स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजीनगर येथील daulatabad म्हणजेच देवगिरी या किल्ल्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ.
हा किल्ला महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगरपासून 17 किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला पाहण्यासाठी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाद्वारे 25 रुपये प्रति व्यक्ती प्रवेश शुल्क आकारले जाते आणि परदेशी नागरिकांसाठी प्रति व्यक्ती 300 रुपये प्रवेश शुल्क आकारले जाते. daulatabad kila, पूर्वीचा देवगिरी किल्ला. हा किल्ला एक ऐतिहासिक आणि अभेद्य किल्ला आहे, जो यादव राजा बिल्लम पाचवा यांनी 12व्या शतकात बांधला. अनेक राजवटींचा साक्षीदार ठरलेला आहे. यात यादव, खिलजी, तुघल, मुघल हे शासक यांनी येथे राज्य केले. मुख्य दरवाजा यातून आतमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला तेव्हाच्या काही तोफा ठेवलेल्या दिसतात. या ठिकाणी सैनिकांची राहण्याची जागा असावी असे दिसते. किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला हत्तीशिल्प पाहायला मिळते आणि बाजूलाच पंचधातू मिश्रित अशी ही तोफ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तसेच भिंतीत दोन तोफेचे गोले आतमध्ये गेलेले आपल्याला दिसून येतात. समोरील लाकडी दरवाजा दिसतो तो आजही चांगल्या स्थितीत पाहायला मिळतो. पुढे आपण किल्ल्याच्या भक्कम अशा भिंतीत येतो. अशा प्रकारे 52 खरेखोटे चकवा देणारे दरवाजे आपल्याला पाहायला मिळतात. पुढे आल्यावर आपल्याला जुने मंदिर दिसते. तसेच पुढे आपण सरस्वती बारव म्हणजेच विहीर पाहतो. ही दगडाने घडवून निर्माण केलेली आहे. बारवेच्या तलापर्यंत पोहोचण्याकरिता पायऱ्या तयार केलेल्या आहेत. थोडे पुढे गेल्यावर आपल्याला हत्ती हौद दिसते. तसेच आपण पुढे जाऊ तर आपल्याला भारतमाता मंदिर या ठिकाणी पाहायला मिळते. हे एक यादवकालीन पुरातन असे मंदिर या ठिकाणी आहे. इथून पुढे आपल्याला मोठ्या आकाराचा मनोरा दिसतो. हा उंच मिनार चांद मिनार आहे. अलउद्दीन बहमनी अहमदशाह द्वितीय यांनी निर्मित पारसी वास्तुकलेचा एक उत्कृष्ट उदाहरण आहे. याची निर्मिती 1445 साली केली आहे. दगड आणि चुन्यापासून हे मिनार बनवण्यात आलेली आहे. मिनारात 4 माले आहेत. वर जाण्यासाठी आतमधून पायऱ्या आहेत. प्रकाश व हवेसाठी लहान खिडक्या देखील आपल्याला दिसतात. या चांद मिनाराची उंची जमिनीपासून 70 मीटर एवढी आहे. जसे आपण पुढे जातो आपल्याला या किल्ल्याचा कालाकोट हा प्रवेशद्वार दिसतो. त्याआधी आपल्याला हे एक हेमाडपंथी मंदिर दिसतं. जुनं मंदिर, त्यामध्ये कोणत्याही मूर्तीचा आता ठेवण्यात आलेली नाही. हा कालाकोट आयताकार परिसरात वेढलेला आहे. संरक्षणाच्या आवश्यकतेसाठी लक्षात घेता कालाकोटच्या परिसरात विविध सुरक्षा पद्धतींचा उपयोग केला आहे. यात उभ्या कटावदार खोल्या, दऱ्यांचा बुरुजांसोबत मजबूत आणि रुंद अशी सुरक्षा भिंती, वाकडे तिकडे प्रवेशद्वार आहेत. समोर आपल्याला चिनी महल दिसतो. हा भाग आहे तो महालाच्या आतमधला भाग आहे. चिनी मातीने बनवलेला हा चिनी महल या ठिकाणी राजकीय जेल होती. पुढे आल्यावर आपल्याला एक बुरुज दिसतो. त्यावर एक तोफ ठेवण्यात आलेली आहे. ती तोफ पंचधातूने निर्मित, तोंडाचा आकार मेंढीसारखा असल्याने या तोफेचं नाव मेंढी तोफ ठेवण्यात आलेलं आहे. या तोफेवर पारसी भाषेत किल्ला शिखन तोफ लिहिलेलं आहे, म्हणजे किल्ला उद्ध्वस्त करणारी तोफ. ही तोफ उन्हातसुद्धा गरम होत नाही. यावर ही तोफ ठेवली जायची आणि 180 कोनात 9 किलोमीटरपर्यंत मारा करणारी ही तोफ आहे. इथून आपण पुढे मुख्य किल्ल्याकडे जातो. या मुख्य किल्ल्याच्या चारी बाजूला 70 फूट लांब व 80 फूट खोल दरी आहे. यात पूर्वी मगर आणि विषारी साप ठेवले जायचे. या पुलावरून आपल्याला आतमध्ये जाता येते. पूर्वी या ठिकाणी चामड्याचा पूल असायचा. एकच मार्ग किल्ल्यात जायचा असल्याने तो चामड्याचा पूल काढून ठेवण्यात यायचा, जेणेकरून शत्रूला आतमध्ये जाता येणार नाही.
इथून पुढे आतमध्ये भुलभुलैया मार्ग आहे. हा मार्ग दगडी लहान आकाराचा असा होता आणि आतमध्ये अंधार आहे. शत्रू जर या ठिकाणी आला तर या ठिकाणी त्याला ठार केले जायचे. सर्व अंधारातल्या गुफा, अनेक गुप्त रस्ते, खरा मार्ग शोधणे कठीण आणि अनेक भुलभुलैया असल्याने शत्रू कधीच येथून वर जात नसे. या मार्गाने आपण वर येतो. इथे आपल्याला गणेश मंदिर दिसतं. हा एक चांगल्या अवस्थेत असलेला एकमात्र मंदिर या ठिकाणी आहे. टेकडीच्या उंच माथ्यावर अष्टकोनी 12 कमानी असलेला बारादरी म्हणून ओळखला जाणारा बारादरी महल आहे. यात मोकळ्या अंगणाच्या चारीकडील लहान मोठ्या खोल्या आहेत. 2 मजली इमारत आहे. याची निर्मिती बेसॉल्ट दगड तसेच चुन्याचा उपयोग करण्यात आलेला आहे. ही इमारत मुघल बादशाह शहाजहान आणि त्याचा मुलगा औरंगजेब यांच्या उन्हाळ्यातील निवासस्थान मानले जाते. देवगिरीच्या वरच्या भागात या ठिकाणी काला पहाड तोफ आपल्याला पाहायला मिळते आणि सर्वात उंचीवर भारताची दुसरी सर्वात मोठी तोफ ठेवण्यात आलेली आहे. ती 20 फूट लांब आहे. तिचं नाव दुर्गा तोफ असं आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.